शिरोळ तालुक्यातील श्री दत्तप्रभूची राजधानी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात दर्शन रांगेतच दोन भाविकांच्यामध्ये तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये एक भाविक रक्तबंबाळ झाला होता. येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्याच्यावर औषधोपचार करण्यात आले. संबंधित जखमी भाविक कर्नाटकमधील असून त्या भाविकानं शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये मारहाणीबाबत अज्ञाताविरोधात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान या घटनेमुळे मंदिर परिसरात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मंदिर परिसरात सर्वत्र CCTV camera लावण्यात आले असून या CCTV कॅमेऱ्यामध्ये सदरची घटना कैद झाल्याची चर्चा आहे. त्यामुळे मारहाण करणारे कोण आहे त्याचा उलगडा होण्याची शक्यता आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे गुरुवारी दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. दर्शनासाठी रांगेत भाविकांना अनेक तास उभं राहावं लागतं. याच दर्शन रांगेत भाविकांमध्ये गोंधळ झाल्याची घटना घडली आहे. मंदिरात दर्शन रांगेतच भाविकांमध्ये हाणामारी झाल्याचा प्रकार घडला असून संताप व्यक्त केला जातोय. आज नृसिंहवाडीत गुरुवारनिमित्त दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. यावेळी दर्शन रांगेत कर्नाटक येथील बोरगाव येथील एक कुटुंब दर्शनासाठी उभं होतं. त्याच्या शेजारी 40 वर्षीय दोन तरुण उभे होते. यामध्ये दर्शन रांगेसमोरून जात असताना कर्नाटक येथील भाविकांना शेजारी असणाऱ्या दोन अनोळखी इसमांना मी पुढे जाणार आहे, मला वाट द्या असं सांगत असताना तुम्ही येथून जायचं नाही असं म्हणून शिवीगाळ करून हाताने मारहाण करून पुन्हा मारण्याची धमकी दिली आणि जरा पुढे गेल्यानंतर त्या दोन अनोळखी तरुणांनी पुन्हा बेदम मारहाण केली. या मारहाणीत कर्नाटकचा भाविक रक्तबंबाळ झाला आणि यावेळी त्याला तातडीनं येथील आरोग्य केंद्रात औषधोपचार केले. यानंतर जखमी भाविकानं दोन अनोळखी इसमांविरोधात शिरोळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. दर्शन रांगेत झालेल्या गोंधळामुळे काही काळ तणाव निर्माण झाला. तर या घटनेनं भाविकांनी संताप व्यक्त करताना सुरक्षेबाबत पोलीस आणि देवस्थानकडून गैरसोय होत असल्याचं म्हटलंय. श्री क्षेत्र नृसिंहवाडीसाठी स्वतंत्र पोलीस आउटपोस्ट आहे. गर्दीच्या वेळी मंदिरात पोलीस बंदोबस्त असणं गरजेचं आहे. मात्र येथील पोलीस मंदिर परिसरात कधीच दिसून येत नाहीत. त्यामुळे असे प्रकार घडत आहेत असं भाविकांच्यातून चर्चा होते. दरम्यान दर्शन रांगेतील या प्रकारामुळे भाविकांचे हाल होत असून मध्येच घुसणाऱ्यांच्यामुळे वादही होतात. याकडे पोलीस आणि मंदिर प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचं भाविकांच्यामधून बोललं जात आहे. Marathi S न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.